महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
akola भारतीय लष्कराच्या पाकिस्तानातील कारवाईच्या समर्थनार्थ मुस्लिम समाजाकडून जल्लोष. हिंदुस्थानी मुसलमान हिंदुस्थान जिंदाबाद च्या घोषणा. 7 मे 2025 भारतीय लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून केलेल्या निर्णायक कारवाईची बातमी समजताच अकोल्यामध्ये देशभक्तीची आगळीवेगळी झलक पाहण्यात मिळाली. मोहम्मद अली चौक कच्ची मस्जिद समोर मस्जिद मुस्लिम समाजाने देशप्रेम आणि लष्कराच्या समर्थनार्थ मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. लष्कराच्या या धाडसी कारवाईचे स्वागत करत शेकडो नागरिक चौकात एकत्र आले. देशभक्तीच्या जोशात वातावरण भरून गेले. फटाके फोडण्यात आले, मिठाई वाटप करण्यात आले. हिंदुस्थान जिंदाबाद, भारतीय सेना जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या कार्यक्रमाचे नेतृत्व अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण आणि कच्ची मस्जिदचे अध्यक्ष जावेद जकारिया यांनी केलं. त्यांनी सांगितलं की भारतीय लष्कराने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की देशाची सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही लष्कराला सलाम करतो. आम्ही भारतीय आहोत आणि आमच्या देशाच्या सोबत सदैव उभे आहोत. कच्ची मस्जिद समोर तिरंगा फडकवण्यात आला आणि तरुणांनी देशभक्तीचा जोश प्रकट केला. सैनिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि विजयासाठी विशेष दुआही करण्यात आली. या ऐतिहासिक प्रसंगी अनेक सामाजिक आणि धार्मिक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये मरकजी अहले सुन्नत जमातचे अध्यक्ष हाजी मुदाम साहेब, सलीम खान, नदीम कपूर, कच्ची मस्जिदचे मुतवली एजाज सूर्या, नायब मुतवली हाजी यासीन बच्चव, हनीफ मलक, सोहेल खान, नईम फराज, मोसीम ठेकेदार, लाला पठाण, यासीन कपाडिया, समीर भुरानी, माजी नगरसेवक मोहबन इरफान, गुड्डू पठाण, मेमू पठाण, शेख नदीप, जावेद खान, तन्वीर खान, निशान खान, सुफान बोकडिया, फैजल खान, वाजिद चव्हाण, यासीन चव्हाण, इर्शाद खान, रफिक जकारिया, खालिक साहेब, असलम गाजी, अन्सार नवाब, शेख जाहीर, शेख रियाज आणि सैदर सफदर अली यांचा समावेश होता. या कार्यक्रमाने असा संदेश दिला की अकोल्याच्या मुस्लिम समाज देशाच्या एकमतते आणि सुरक्षेला सर्वोच्च मानतो आणि भारतीय लष्कराच्या प्रत्येक पावलामागे ठामपणे उभा राहतो. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, akola.
Hindustan की सेना की कर्नल व्योमिका सिंह और कर्नल सोफिया कुरैशी, इनकी कमांडिंग के अंदर आज जो हिंदुस्तान के ऊपर हमला हुआ था, जो हमारे 28 लोग शहीद हुए थे, उसको लेके हिंदुस्तान ने जो पाकिस्तान में घुसकर उन आतंकवादियों को मारा, इसलिए पूरे देश के नागरिक उन सेना को सलाम करते हैं, सेना को सलाम करते हैं और ये कहते हैं कि देश का हर एक बच्चा बच्चा आपके साथ में है। आप अंदर तक जाओ और सबको खदेड़ के लेकर आओ, पूरा देश आपके साथ में है। जय हिंद, जय हिंद।
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.